धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी या चौकमधून जात असताना, आंबेडकर चौकमधून जात असताना मला माझे मित्र अशोक बागुल साहेब भेटले. त्यांच्याकडे कॅमेरा घे जरा. आणि यांनी आवाज दिला मला की माझ्याकडे एक झाड आहे आणि हे बघा, हे झाड, हे जंगली झाड आहे. हे बघा, त्याच्या मुळापासून हे मला त्यांनी दिलं आणि मी माझ्या नर्सरीमध्ये हे ठेवणार आणि वाढणार. आणि सांगायची गोष्ट ही की असे अनेक माझे मित्र वृक्षप्रेमी मला भेटतात आणि मला सांगतात की तुमच्याकडे हे झाड घ्या आणि मी माझ्यातर्फे, माझ्या माध्यमातून मी अनेक लोकांना गावाला इकडे तिकडे हे झाडं देत असतो आणि या झाडांमुळे आपल्याला हे निसर्गाचं सौंदर्य वाढवायचं आहे. तर धन्यवाद. असे मित्र मला वाढत जावो आणि माझ्याशी जोडत जावो. धन्यवाद.